पुढचे काही दिवस आमच्याकडे काय होणार माहितीये का?
आई, काय झालं? ए, किती छान चांगली स्टोरी टाकते आता. स्टोरी टाक. चोर ओटीशिवाय कोणाला सांगायचं नाही. नाही म्हणजे नाही.
चोर ओटी भरल्याशिवाय सांगायचं नसतं कुणाला.
चोर ओटी म्हणजे?
म्हणजे चोरून भरायची ओटी. तिसऱ्या महिन्यात भरतात ती. आणि कुणाला कळू नये ना म्हणून दिवे लागणीच्या नंतर भरतात ती. अगं तिसऱ्या महिन्यापासून बाळाचे अवयव तयार व्हायला लागतात. डोळे, नाक, कान, हात, पाय सगळ्याला आकार यायला लागतो. बाळ स्थिरावतं. म्हणून मग 3 महिने होईपर्यंत कुणालाच सांगायचं नाही.
हो, आणि एकदा की चोर ओटी भरली की सगळ्यांना सांगायला मोकळे आपण.
चोर ओटी झाली, आता तू सांगायला मोकळी.